हाय सगळ्यांना, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात सगळे? आज नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबाकडून, सगळ्यांकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला पण. तर काल म्हणजे मागच्या वर्षी मला माझ्या आयुष्यात भरपूर अशी वाईट लोक आली होती बरं का. कधी न संपर्क येणारी अशी लोक मला आली होती मागच्या वर्षात. हां, नाही मागच्या वर्षी नाही, त्याच्या मागच्या वर्षी बहुतेक मला वाटते. पण मागच्या वर्षात म्हणजे कालच, मागच्या वर्षात म्हणजे काल म्हणजे कालच नाही, म्हणजे कालच्या वर्षात अख्ख्या वर्षभराच्या पूर्ण वर्षात भरपूर अशी वाईट लोकं आली होती माझ्या आयुष्यात. म्हणजे ज्या लोकांचं कधी मला संपर्कसुद्धा नव्हता अशी लोकं, म्हणजे कधी आम्ही यांचं कधी बोलणं नाही, कधी आम्ही त्यांच्या घरी नाही, कधी काहीच विषय नाही, अशा लोकं संपर्कात येऊन ते येऊन भरपूर असा त्रास दिलता. तुम्हाला तर माहितीच आहे, मागच्या व्हिडिओमध्ये मी भरपूर व्हिडिओ टाकलेलं होतं त्याबद्दल. आणि ते मला जाऊ द्या, स्टॉप, तो विषय काय काढायचा नाही. पण ह्या वर्षी, हे वर्षी तुम्हालाही सगळ्यांना चांगलं जाऊ द्या आणि मला पण हे वर्षी नवीन वर्षे खूप खूप असं चांगलं जाऊ द्या. लय धनसंपदा येऊ द्या असं काही विषय नाही, फक्त सुख समाधान लाभू द्या एवढंच, बाकी काहीच नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या व्हिडिओला भरपूर असा सपोर्ट करा, छान सपोर्ट करा. वॉच टाईम वाढू द्या चांगला बऱ्यापैकी. वॉच टाईम तर वाढलेलाच आहे आणि अजून बऱ्यापैकी वाढू द्या आणि व्ह्यूज येऊ द्या भरपूर. वॉच टाईम तर वाढतच राहतोय, पण व्ह्यूज येऊ द्या. व्ह्यूज आला तर वॉच टाईम वाढतोय ना. तर जास्तीत जास्त माझे व्हिडिओ शेअर करा. कॉमेडी व्हिडिओ तर येतातच, कॉमेडी व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते ते पण मला कमेंट करून सांगा, छान वाटतात का आणि डेली ब्लॉग पण कसे वाटतात ते पण कमेंट करून नक्कीच सांगा. तसं काही विषय नाही, दोन्ही आवडत असेल तर मी दोन्ही टाकत जाईन. कॉमेडी व्हिडिओ टाकत जाईन, आठवड्यातनं एकदा टाकत जाईन किंवा आठवड्यातनं एक दोन वेळा टाकत जाईन जसं जमन तसं. आणि डेली ब्लॉग आपले रोजचे सकाळचे किंवा संध्याकाळचे, सकाळचा माझा 7ला व्हिडिओ पडत जाईन डेली ब्लॉगचा. आणि किंवा 7ला जरी नाही पडला तरी 10च्या नंतर पडतच जाईल, सकाळी 7ला किंवा 10च्या नंतर, 10ला, 10पर्यंत. आणि नाही तर मग संध्याकाळी 8च्या नंतर असा व्हिडिओ पडल. तर बघत जावा असे व्हिडिओ माझे. पतंग उडवते कोणतरी. आणि दुसरी गोष्ट, आम्ही काय काय म्हणतात त्याला, 31st काय असते ती 31 डिसेंबर तसला काय आम्ही साजरा केला नाही बरं का. काय काय लोकांनी म्हणजे बराच भरपूर असा एन्जॉय केला, तर खरंच खूप छान असू द्या. तर भरपूर असा लोकांनी सपोर्ट केला, म्हणजे भरपूर लोकांनी असा एन्जॉय केला बरं का. आम्ही काय तेवढा एन्जॉय केला नाही. माझं स्वप्न माहितीच आहे तुम्हाला, माझ्या यूट्यूब फॅमिलीला माहिती आहे सगळ्यांना की माझं स्वप्न काय आहे. माझं स्वप्न फक्त एवढंच आहे, मला माझा चॅनल मॉनिटाईज व्हावा आणि वॉच टाईम माझा पूर्ण व्हावा आणि मला यूट्यूबचं पहिलं पेमेंट यावा. तर म्हणजे माझ्या इच्छेने मी काय करणार आहे ते तर तुम्हाला दाखवणारच आहे, कारण ते तुमच्या सपोर्टनेच होणार आहे पूर्ण. त्याच्यामुळे मी प्रत्येक गोष्ट यूट्यूबवर दाखवणारच आहे. तेव्हाच मी कुठंतरी म्हणजे लई लांब नाही बरं का, असं गोवा बिवा असं काय नाही, जवळपासच्या म्हणजे देवा धर्माला अशा गोष्टीच्या ठिकाणी मी गेलेलं तुम्हाला दाखवणच. आणि मी एकटी नाही जाणार, माझी फॅमिलीसोबत घेऊन जाणार आहे. माझी फॅमिली म्हणजे आम्ही घरातली चार व्यक्ती, चार व्यक्ती नाहीत, इकडली तिकडली एक दोन म्हणजे सासरघरची काय फॅमिली आणि इकडची माहेरघरची काय फॅमिली, अशी फॅमिली घेऊन मी कुठल्या तरी देवाला जाणार आहे. म्हणजे त्यात सगळीच नेणार आहे, पण त्यातली जेवढी येतात तेवढ्यांना सगळी आली सगळी नेणार आहे, जेवढी येतात तेवढी घेऊन जाणार आहे. पण मी कुठल्या तरी देवाला जाणार आहे माझं पहिलं यूट्यूबचं पेमेंट आल्यावर. कुठल्या जाणार आहे ते मी नाही सांगणार आता, गेल्याच्या नंतर कळेल किंवा ज्या दिवशी चालेल त्या दिवशी कळेल. तर ठीक आहे, आजचा म्हणलं व्हिडिओ नाही का 1 तारखेचा म्हणलं व्हिडिओ बनवावं 1 जानेवारीचा, आपल्या पब्लिकला म्हणजे नाही का नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा द्यावा म्हणलं. आणि आत्ताचा व्हिडिओ माझा कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि माझी मैत्रीण म्हणजे ती मला व्हिडिओ काढायपुरती माझी ननंदबाई मी केलेले आहेत ना, तर त्यांना पण छान असा सपोर्ट करा. त्या मला छान साथ देतात. त्यांचं काही चॅनल नाही, त्या माझ्या चॅनलवर काम करतात, पण त्या माझ्या चॅनलवर काम करतात तर त्यांना छान सपोर्ट द्या. त्या भारी ॲक्टिंग करतात, माझ्यापेक्षा पण त्यांची भारी ॲक्टिंग आहे. दारुड्याची माझी ॲक्टिंग आहे तर त्याच्यापेक्षा त्याला तोडीस तोडच त्यांची पण ॲक्टिंग आहे. ननंद भाऊजाची भांडणं करतात माझ्याबरोबर, छान ॲक्टिंग करतात, रिअल भांडणं असल्यासारखं दाखवतात. पण रिअल भांडणं आमची काही झाली नाहीत बरं का. तशी माझी ती ननंद आगाऊच आहे, कधी माहिती नाही, सांगता येत नाही खरी भांडणं कधी करण. पण कसं व्हिडिओपुरती चाललंय, कॉमेडी चालली तर चालली आपली. पण बघू आता, म्हणजे आमच्या घरच्या नंदा म्हणजे माझ्या सख्या नंदा तर भांडण्यासारख्या नाहीत, पण ते आपलं असं म्हणजे नाही का, म्हणजे माझी मैत्रीणच आहे, तिला आम्ही व्हिडिओपुरती ननंद केलेली, म्हणजे कुणी काय वाईट वाटून घेऊ नका, व्हिडिओ काढण्यापुरती ननंद केलेली. आणि अशी माझी शेजारची मैत्रीणच आहे, म्हणजे मी राहते इथंच खाली राहते ती, छान आहे मैत्रीण, म्हणजे मला पण बोलते चांगलं. आणि तिला माझ्यापेक्षा जास्त तिला मला माझ्या व्हिडिओवर म्हणती आलं का मला म्हणती चल की आपण व्हिडिओ काढू. माझ्या अगोदर माझं तर चॅनल असल्यामुळे मला तर काय म्हणतात ती हवस काय उत्सुकता ती असलीच पाहिजे, पण माझ्या अगोदर तिला जास्त आहे. तर तसा विषय आहे. आणि बघा आमच्या दोघीचे व्हिडिओ कसे वाटतात ते छान सांगा आम्हाला. आम्ही दोघीचे व्हिडिओ टाकत जाऊ आणि नसेल तर माझ्या तसं तर तसं मी टाकणारच आहे, तुम्हाला बघायलाच लागेल आमच्या दोघीची कॉमेडी, कारण ती इतकी मजाची बोलते ना, इतकं मजाचे व्हिडिओ बनवते ना, तुम्ही ती व्हिडिओ बघितल्यावरच तुम्हाला कळेल. एक दारुड्याचा पण व्हिडिओ बनवलेला आहे, ननंद भाऊजाची भांडणं बघितलेलं आहे, टाकलेला आहे, ती मागं जाऊन बघा. तो आवडत असेल तर कमेंट करून सांगा मला ह्या व्हिडिओ खाली, मी पुढे व्हिडिओ टाकन त्याचाच. आणि कसं वाटतंय हा पण व्हिडिओ सांगा. तर चला सगळ्यांना बाय. ह्या व्हिडिओला छान सपोर्ट करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि पुन्हा एकदा 1 जानेवारीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा माझ्या कुटुंबाकडून आणि माझ्या परिवाराकडून, आणि तुम्हाला पण आणि तुमच्या परिवाराला पण खूप खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओला छान सपोर्ट करा, छानपैकी शेअर करा, लाईक करा. सबस्क्राईब केलं नसेल कोणी तर सबस्क्राईब करा. तुम्हाला नवीन वर्षे माझ्या आशीर्वादाने इतकं चांगलं आणि भरभराटीचं जाईन ना, सुखसमृद्धीचं जाईन ना, सुखसमृद्धीचं जाईन की बास, लय छान वर्ष जाईन. मला फक्त सपोर्ट करा आणि नाही केला तरी पण जाईनच चांगलं वर्ष, तसं काही विषय नाही, पण मला छान सपोर्ट करा. तर चला बाय, लय झाले बिल आता, शेअर करा पण हां.